जरीपटका परिसरात सिगारेट विकण्यावरून झालेल्या वादातून चंचल सहारे आणि त्याच्या कुटुंबियावर चाकूने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या चंचल सहारेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून पीडित कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गौरव अंबाडे आणि आकाश टेंभुर्णे हे दोन आरोपी विद्या सहारे यांच्या चहाच्या दुकानावर आले होते. यावेळी त्यांनी विद्याच्या मेहुण्याला सिगारेट विकण्यावरून आक्षेप घेतला आणि वादाला सुरुवात झाली. वाद इतका वाढला की आरोपी गौरव अंबाडे याने चाकू काढून चंचल सहारे आणि त्याच्या साथीदारावर हल्ला केला. या हल्ल्यात चंचल सहारे गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. चंचलच्या मृत्यूनंतर संतप्त झालेल्या कुटुंबियांनी आणि स्थानिक नागरिकांनी जरीपटका पोलीस ठाण्याचा घेराव घालून न्यायाची मागणी केली. आंदोलकांनी चंचलचा मृतदेह घेऊन निदर्शने केली. यावेळी जरीपटका पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहे.
छेडखानी करून माझी साली होय म्हणून तिच्याशी छेडखानी करत होते. मी त्यांना भगवल्याच्या नंतर माझ्यावर चाकूचा वार करून हा एक मुलगा आणि हा माझा तो एक मेलेला, त्या याच्यावर कारवाई न होता, PCR न देता, आमचे जे गरीब असते तर 10 दिवसाचा PCR मागतला असता, त्याचा एका दिवसाचा PCR कसा भेटला?
आमचा मुलगा एक दिवसाचा पण नाही झाला.
PCR त्याचा एक दिवसाचा बी PCR नाही झाला. PCR का नाही झाला? का नाही झाला?
सेंट्रल जेलमध्ये बी नाही आहे.
सेंट्रल जेलमध्ये पण नाही.
1/2/2026 रोजी यातील फिर्यादी विद्या सहारे यांच्या टपरीचं, चहाच्या टपरीचं दुकान आहे जिंदल मॉलच्या साईडला. तिथे यातील आरोपी गौरव अंबादे आणि आकाश टेंभुर्णे हे चहा घेण्यासाठी आले. त्यांनी त्या विद्या सहारे त्यांना सांगितलं की तू आमच्या साळीला सिगरेट का विकतो? तर त्यांच्यावर त्यांचं भांडण झालं. तर त्या विद्या सहारेने आपल्या मुलाला बोलून घेतलं. त्यांचे मिस्टर आणि ते दोघे मिळून चहाची टपरी चालवतात. तर मग त्यांचा मुलगा पण आला आणि मग यातील जे गौरव अंबादे आहे याने आपल्याजवळ एक छोटा चाकू काढून त्यांच्यावर हमला केला. त्याच्यामुळे त्यामध्ये विद्या सहारे यांच्या हातावर मार लागला आणि जे मृतक आहे चंचल सहारे, त्यांच्यासोबत एक त्याचा मित्र पण आला होता. त्यांना पण किरकोळ मार लागला. पण जो हा आहे सहारे, आपला चंचल सहारे, त्याच्या पोटावर एक अर्धा इंचीचा घाव लागला होता. त्या अनुषंगाने त्यांना आम्ही मेयो इथं हॉस्पिटलला भरती केलं होतं.
परंतु ते पूर्ण ट्रीटमेंट न करता मेयो हॉस्पिटल त्यांनी स्वतःच तिथून निघून गेले. 2-3 दिवस त्यांनी मग काही स्वतःवर ट्रीटमेंट केली नाही. त्यांच्यावर त्यांच्या जे छोटा घाव लागला होता पोटावर, त्याचं इन्फेक्शन झालं. त्यानंतर ते मग तिरपुडे हॉस्पिटलला गेले, मग सामान्य रुग्णालय इथे मानकापूरला गेले, तिथे पण त्यांची ट्रीटमेंट होऊ शकली नाही. मग त्यांनी त्यांना मेडिकल ट्रॉमामध्ये शिफ्ट केलं. दिनांक 4ला त्यांचं मग तिथे ऑपरेशन झालं. इन्फेक्शन खूप वाढलं असल्यामुळे ते काही त्यामध्ये सावरू शकलं नाही. आज दिनांक 6ला सकाळी त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या अनुषंगाने आम्ही त्यामध्ये 302 जे IPC जुना, त्यामध्ये मर्डरचं सेक्शन वाढवले. दोन्ही आरोपींना अटक केलेला आहे. एक आरोपी जो आहे सेंट्रल जेलला पास आहे व एक आमच्या सध्या ताब्यात आहे. आज त्यांचं फ्युनरल असताना ते अचानक पोलीस स्टेशनला आवारात त्याची बॉडी घेऊन आले व आरोपींना अटक करा अशी त्यांची मागणी होती. आम्ही त्यांना समजून सांगितलं की दोन्ही पण आरोपी याच्यामध्ये अटक आहे, पण अजून कोणी काही निष्पन्न होतील, काय तपासतील, आम्ही त्यांना सगळं सहकार्य करण्याबाबत सांगितले. त्यांचा रोष होता तो आम्ही त्यांचा कमी केला. एक 25-30 मिनिट ते थांबले होते, परंतु नंतर त्यांना समजवल्यामुळे ते इथून मग शांततेने नारा काढले ते गेलेले आहेत.
सर, आरोपी काही नशा
जे आरोपी आहेत त्यांच्यावर याच्या अगोदर पण 2-2 गुन्हे आहेत, म्हणजे गुन्हेगार वृत्तीचे आहेतच ते. नशेमध्ये होते नव्हते ते काही सांगता येत नाही, पण नशेच्या आधी आहेत ते आरोपी. नाही, दोनच आरोपी आहेत, त्यांनी सांगितलं दोघं जण आले गाडीवर. एकदम क्लिअर कट आहे काही विषय. नाही, ती बाब तर आम्हाला माहिती नाही आहे त्यांना कोण अप्रोच झाला, कारण की 3-4 दिवस म्हणतात त्यांना कोण हॉस्पिटलला भेटलं याबाबत तर काय मला सांगता येत नाही. त्यांना कदाचित वाटलं असेल किंवा पोलिसांनी पाठवलं असेल. नाही, ते त्यांच्या नावाने रिपोर्ट आहे, ते ओळखत होते ना एकमेकांना. फिर्यादी आणि आरोपी एकमेकांना ओळखत होते. म्हणजे जे आरोपी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आमच्या साळी जे आहेत त्यांची तिथे यायचे चहा, त्यांना सिगरेट का विकता, या वातावरण
परिवाराचं.
ते आता तपासात समजेल, निष्पन्न होईल, तपास चालू आहे.